वक्फ संशोधन बिल काळा कायदा विरोधात मुस्लिम समाज बांधवांचे आज रात्री बत्तीगुल आंदोलन. संग्रामपूर. संपूर्ण भारतात ऑल इंडिया पर्सनल लॉ बोर्डच्या अहवालाला प्रतिसाद देत वक्फ संशोधन अधिनियम 2025च्या विरुद्ध बत्तीगुल आंदोलन या शांतिपूर्ण विरोध आंदोलनात सहभाग घेण्याचा निर्णय घेतला असून त्यांचाच एक भाग म्हणून मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डचे विदर्भ सचिव मौलवी मेहमूद बेग यांच्या अध्यक्षतेखाली तर मौलवी सय्यद अफसर, मौलवी शेख अनीस, मौलवी शेख अफसर, मौलवी शेख इरफान, मुफ्ती अब्दुल रहमान, मदरसा जामा मस्जिदचे सचिव इम्रानुद्दीन काझी आदी मान्यवरांच्या उपस्थितीत जियाउल उलामच्या सभागृहात बत्तीगुल आंदोलन संदर्भात नियोजित बैठक संपन्न झाली. यावेळी मुस्लिम समुदायातील सर्व विविध धार्मिक संघटना तसेच सामाजिक संघटनांनी केंद्र शासन, प्रशासन, सत्ताधारी यांचे लक्ष वेधण्यासाठी संपूर्ण तालुक्यात आज दिनांक 30 एप्रिल रोजी रात्री 9 ते 9:15 फक्त 15 मिनिट बत्तीगुल आंदोलनात सहभागी होऊन आपले प्रतिष्ठाने, दुकान, घर येथील लाईट बंद करून बत्तीगुल आंदोलन करणार आहे. बत्तीगुल आंदोलन दरम्यान वक्फ विधेयक रद्द करा अशा गगनभेदी घोषणा देत काळा कायदा रद्दची मागणी केली जाणार आहे. यावेळी मौलवी मेहमूद बेग यांनी वक्फ संशोधन काळ्या कायद्यात मार्गदर्शन करताना सांगितले की भारतीय संविधान प्रत्येक भारतीयाला धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क देते. प्रत्येक व्यक्तीला आपला धर्म पाळण्याचा, प्रचार करण्याचा अधिकार आहे. हा हक्क सार्वजनिक सुव्यवस्था निमित्त व आरोग्य अधीन आहे. वक्फ संशोधन विधेयकात इतर धर्मीय सदस्यांचा समावेश केल्यामुळे मुस्लिम समुदायांच्या धार्मिक स्वायत्ततेवर परिणाम होऊ शकतो. तसेच धार्मिक संस्थांना त्यांच्या धार्मिक बाबींचे व्यवस्थापन करण्याचा, संपत्तीचा नियंत्रण ठेवण्याचा अधिकार देते. वक्फ बोर्ड हे मुस्लिम धार्मिक संपत्तीचे व्यवस्थापन करतात. इतर धार्मिक सदस्यांचा समावेशामुळे या अधिकारात हस्तक्षेप हे विधेयक मुस्लिम समुदायांच्या धार्मिक स्वायत्ततेवर अंकुश ठेवण्याचा प्रकार आहे. तसेच संविधान कलम 29 सांस्कृतिक, शैक्षणिक हक्काचे संरक्षण अल्पसंख्याकांना त्यांची संस्कृती जपण्याचा अधिकार देतो. वक्फ संपत्ती ही मुस्लिम समुदायांच्या सांस्कृतिक व धार्मिक ओळखीचा भाग. यामधील बदल काहींना या हक्कावर परिणाम करणारे आहे. शैक्षणिक संस्था स्थापना व व्यवस्थापन करण्याचा अधिकार देते. शैक्षणिक संस्था वक्फ आहेत. त्यांच्यावर वक्फ संशोधन काळ्या कायद्यामुळे दूरगामी परिणाम होऊ शकतात. उदाहरणार्थ हिंदू मंदिर ट्रस्टमध्ये गैरसदस्यांना समाविष्ट करण्याची सक्ती नाही. मग वक्फ बोर्डवरच असे का? धार्मिक स्वायत्ततेवर परिणाम होतो. सदर काळा कायदा संविधानाला कमकुवत करण्याचा प्रयत्न करत असून केंद्र शासनाने शेतकरी विरुद्ध काळा कायदा वापस घेऊन त्याचप्रमाणे वक्फ संशोधन विधेयक वापस घ्यावे. जोपर्यंत केंद्र शासन सदर विधेयक परत घेत नाही अथवा रद्द करून वक्फ बोर्डचे अधिकार पूर्ववत बहाल करीत नाही, तोपर्यंत शासन विरुद्ध All India Muslim Personal Law बोर्डचे आंदोलन सुरूच राहणार आहे, अशी घोषणा व इशारा मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डचे विदर्भ सचिव मौलवी मेहमूद बेग यांनी शासनाला दिला. यावेळी मौलवी शेख अनीस, शेख अफसर, इरफानुद्दीन काझी यांचे मार्गदर्शन समायोचित भाषणे झालीत. यावेळी छोटेखानी कार्यक्रमाचे संचालन मुफ्ती शोएब यांनी केले तर आभार मदरसा जियाउल उलूम अध्यक्ष मौलवी सय्यद अफसर यांनी केले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.